नमस्कार आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत चला वळूया तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी धुळेकरांना अफवांवर विश्वास ठेवू नका कायदा सुव्यवस्थेस बाधक समाज घटकांची माहिती प्रशासनाला द्या पोलीस प्रशासन आपल्या सुरक्षेसाठी तत्पर आहे विजयी उमेदवार व समर्थकांनी कायद्याचे पालन करावे अथवा कठोर कारवाई होणार जिल्हा पोलीस अधीक्षक नमस्कार माझं नाव श्रीकांत यशवंत दिवरे अधीक्षक धुळे जिल्हा उद्या धुळे जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या काउंटिंगसाठी पाच काउंटिंग सेंटर्स आपण ठेवण्यात आलेले आहेत शेवाळी पाटा केंद्रीय विद्यालय नागाव जेलरोड धुळे कुमरेज रोड सिनखेडा आणि करवल नाका शिरपूर या पाच ठिकाणी आपण काउंटिंग सेंटर्स आपण नेमण्यात आलेले आहेत त्या पाचही काउंटिंग सेंटर्सवर माननीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आपण थ्री टायर कॉर्डन सिस्टीम्स आपण तिथे नेमण्यात आलेले आहेत त्याच्यापैकी इनर कॉर्डन जो आहे तो पॅरामिलिटरी फोर्सचा राहणार आहे मिडिल कॉर्नर जो आहे तो एसआरपीएफचा राहणार आहे आणि आउटर कॉर्डन जो आहे तो लोकल पोलिसांचा राहणार आहे याद्वारे सगळ्यांना सूचित करण्यात येते की प्रशासनाने ज्या ज्या लोकांना पासेस दिलेले आहेत त्याच्यामध्ये मीडिया असेल किंवा पोलिंग एजंट्स असतील त्यांनाच त्या ठिकाणी एंट्री दिली जाईल त्यांना पहिल्याच कॉर्डनमध्ये चेकिंग केलं जाईल आपल्याला हेही करण्यात येतं की काउंटिंग सेंटरच्या आतमध्ये कोणताही मोबाईल फोन नेणे अलाउड नाहीये त्याच्यामुळे मोबाईल फोन कुठलेही मॅच बॉक्स लाइटर, अथवा धार्मिक विधीचे सामान हातोडा इत्यादी कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला अलाउड केलं जाणार नाही आणि आपण ते आणू देखील नाही दोन दिवसापासून संबंधित काउंटिंग सेंटर्सची बॉम्ब डिस्पोजल चेकिंग देखील सुरू झालेली आहे डॉगस्कॉट चेकिंग देखील सुरू झालेली आहे आणि प्रत्येक काउंटिंग सेंटरवर आम्ही डी एम डी म्हणजे डोर फ्रेम मेटल डिटेक्टर्स आणि एच एच एम डी हँड हेल्ड मेटल डिटेक्टर्स हे देखील आम्ही ठेवण्यात आलेले आहे जेणेकरून कोणतंही मेटल अथवा प्रबंधित केलेली गोष्ट आपल्याला आत नेता येणार नाही ने। सगळ्यांना याद्वारे आवाहन करण्यात येत आहे की कोणत्याही विजयी उमेदवाराने आपली विजयी मिरवणूक काढण्यात येऊ नये त्याकरिता प्रशासनाकडनं परमिशन दिली जाणार नाही त्याच्यामुळे सगळ्यांना अशी एक विनंती होता सूचना करण्यात येते की कोणत्याही प्रकारे अननेसेसरी घोषणा देणे जे उमेदवार हारले आहेत त्यांच्या घरावर काहीतरी गटबाजी करून मुद्दामुळ लॉ लॉ ऑर्डरचा प्रश्न निर्माण करणे अशा कोणत्याही भानगडीमध्ये आपण पडू नये त्याच्यावर अतिशय सक्तपणाने कायदेशीर कारवाई केली जाईल याची सगळ्यांनी नोंद घ्यावी धन्यवाद बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा धन्यवाद